पुरणपोळी न लाटता ठरूनही न फाटणारी, मैद्याचा वापर अजिबात न करता घरातली एक जिन्नस घालून पातळ आवरण असणारी, सारण कोरडे न पडता कडेपर्यंत सारण पोहोचणारी साधी सोपी आणि पारंपरिक पुरणपोळी आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. त्यासाठी आपण 1 कप चण्याची डाळ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. वजनाने हे 250 ग्रॅम इतके आहे. धुतलेली डाळ आपण कुकरमध्ये घालणार आहोत. त्यामध्ये 3 वाट्या पाणी आपण घालणार आहोत. तुम्हाला जर कटाच्या आमटीसाठी पाणी जास्त हवे असल्यास त्यामध्ये आणखी 1 कप पाणी घालावे. त्यामध्ये रंगासाठी 1/4 चमचा इतकी हळद घालावी. 1 चमचा तेल पाण्यामध्ये घालावे म्हणजे कुकरमधून डाळ उतू जात नाही. कुकर गॅसवर ठेवून कमीत कमी 5 शिट्ट्या होऊ द्याव्यात, कारण डाळ आधी भिजवलेली नाही. वरणाच्या तयारीसाठी एका परातीमध्ये चवीनुसार मीठ घ्यावे. 2 वाटी गव्हाचं पीठ बारीक चाळणीने चाळून घ्यावे. आता एका भांड्यामध्ये 1 वाटी चिरोटी रवा, हाच आपला सिक्रेट पदार्थ आहे, तो एका वाटी पाण्यामध्ये भिजू द्यावा. कमीत कमी 15 ते 20 मिनिटांसाठी हा रवा आपण भिजू द्यावा. रवा एकजीव होण्यासाठी तो आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हा मिक्सरला फिरवलेला रवा गव्हाच्या पिठामध्ये घालायचा आहे. रव्याला आलेल्या चिकटपणावरून तुमच्या लक्षात येईल की पीठ आपलं खूप छान होणार आहे आणि तेही मैदा न वापरता. यामध्ये आपण 1/4 चमचा इतकी हळद घालणार आहोत. आधी पाणी न घालता हे पीठ एकत्र करणार आहोत. आता यामध्ये बरोबर 1 वाटी इतकं पाणी आपण पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी सैलसर झालेलं आहे. पीठ आपण कमीत कमी 15 ते 20 मिनिट मळणार आहोत आणि तेलाचा 2 चमचे इतका वापर पीठ मळताना आपण केलेला आहे. शेवटी पीठ हाताला चिकटलं नाही पाहिजे अशी पिठाची मशागत व्हायला हवी. पीठ झाकून आता ते भिजू द्यावे. कुकर तोपर्यंत आपला गार झालेला आहे. चणा डाळ चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यावी म्हणजे जास्तीचे पाणी निघून जाईल आणि ग्लासच्या साहाय्याने गूळ न घालता डाळ गाळून घ्यावी. गाळलेली डाळ जाड बुडाच्या भांड्यामध्ये घ्यावी. असे केल्यास पुरण खाली लागणार नाही आणि डाळ गूळ न घालता गाळून घेतल्यामुळे आपल्याला ती गाळण्यासाठी सोपी जाईल. यामध्ये आपण 1 कप इतका गूळ घालणार आहोत. त्याचप्रमाणे चवीनुसार वेलची आणि जायफळ देखील घालणार आहोत. गूळ विरघळला की आपलं पुरण हे सैलसर झालेलं तुमच्या लक्षात येईल. मिश्रण सतत हलवत राहावं. पुरणामध्ये या पद्धतीने उलटणं उभं राहिलं की समजावं आपलं पुरण परफेक्ट झालं आहे. गॅस बंद करून पुरण आता थंड होण्यासाठी ठेवावं.
आता पोळपाटावर आपण एक प्लास्टिकची पिशवीचा कागद घेतलेला आहे. याला थोडंसं आपण तेल लावून ग्रीसिंग करणार आहोत. पिठाच्या दुप्पट इतका पुरणाचा गोळा घेतलेला आहे. आता हाताच्या साहाय्याने पिठाची वाटी तयार करून पुरणाचा गोळा आपल्याला यामध्ये भरायचा आहे. गोळा बंद करून हाताला आता 2 थेंब तेल आपण लावणार आहोत आणि याच हाताने आपण या पद्धतीने पुरणपोळी थापून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पुरणपोळी आपली अगदी पातळ झालेली आहे, अगदी आतलं पुरण देखील दिसत आहे, तरीसुद्धा आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही. एका बाजूला पॅन देखील गरम करायला ठेवलेला होता. आता पॅनवर ही पुरणपोळी घालून घ्यावी. तवा गरम होताना तो मंद आचेवर ठेवावा, तर पोळी टाकल्यानंतर गॅस मोठा करावा आणि ही टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत पोळी एन्जॉय करावी. तुम्हाला ही पद्धत आवडली का हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen. महत्त्वाची टीप, पोळीवर साजूक तूप घालायला विसरू नका. तुपामुळेच पोळीचं पचन चांगलं होतं. झाली ना पोळी मऊ लुसलुशीत आणि छान? तेव्हा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब Marathi Katta Kitchen.